ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
1 एप्रिल 2019 पूर्वीच्या वाहनांना HSRP numberplate बसविण्याचा निर्णय परिवहन विभागाने घेतला आहे. मुळातच जुन्या वाहनांना अशा प्रकारे नंबर प्लेट बसविणे सक्तीचे करण्याचा निर्णयच चुकीचा असून राज्यातील जनतेला हा निर्णय मान्य नसल्याची जनभावना आहे आणि या नंबर प्लेटसाठी निश्चित करण्यात आलेले दर देखील अन्य राज्यांपेक्षा वरचढ आहेत. अशा प्रकारे निर्णय घेऊन जनतेला आर्थिक भुर्दंड लावणे अन्यायकारक आहे. ठराविक एजन्सीलाच अशा चढ्या दराने मक्ता देणे देखील संशयास्पद व बेकायदेशीर आहे. एकंदरीतच हा निर्णय राज्यातील जनतेला मान्य नसल्याने त्वरित हा निर्णय रद्दबातल करण्यात यावा आणि अशा प्रकारे नंबर प्लेट बसविण्याचा निर्णय घ्यायचाच असेल तर त्याचे दर वाजवी असावेत, अशी संभाजी आरमारची ठाम आणि आग्रही मागणी आहे. जर या निर्णयाचा पुनर्विचार झाला नाही तर संघटना या निर्णयाच्या विरुद्ध रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशारा प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. याबाबतची अधिक माहिती संभाजी आरमारचे अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी दिली.
महाराष्ट्र शासनाने HSRP number plate म्हणजे high security registration number plate बसवण्याची सक्ती सर्व वाहनधारकांना केली आहे. 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सगळ्या वाहनांनी अशी नंबर प्लेट बसवणं सक्तीचं करण्याचा कायदा किंवा नियम राज्य परिवहन विभागाने घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे या नंबर प्लेटच्या किमती अन्य राज्यापेक्षा दुप्पट तिपटीने जास्त आहेत. टू व्हीलरला 450 रुपये महाराष्ट्र राज्यामध्ये मोजावे लागणार आहे, तर तीच नंबर प्लेट गुजरातमध्ये 160 रुपयांना मिळत आहे. अशीच अवस्था चारचाकी आणि अवजड वाहनांसाठी देखील आहे. या निर्णयामुळं राज्यातील जनतेमध्ये असंतोष आहे व राज्यातील वाहन चालकांचा असा ठाम जनभावना तयार झालेली आहे की राज्य सरकारकडून किंवा परिवहन विभागाकडून जनतेची ही लूट करण्याचा प्रकार सुरू आहे. संभाजी आरमारनं याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे आणि प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना आम्ही निवेदनाच्या माध्यमातून जनभावना लक्षात आणून दिली आहे की सुरक्षेच्या कारणास्तव जरी तुम्ही या नंबर प्लेट बसवणं सक्तीचं करत असाल तर या नंबर प्लेटचे दर वाजवी असावेत, सर्वसामान्य वाहनधारकांना ते परवडणारे असावेत. विशेष म्हणजे अन्य राज्यामध्ये जरी नंबर प्लेट 160 रुपयांना मिळत असेल तर ती महाराष्ट्रामध्ये देखील तेवढ्याच किमतीला मिळाली पाहिजे, असं संभाजी आरमारच्या <clears throat> ठाम मागणी आहे. तशी मागणी आम्ही परिवहन विभागाकडे केली आहे आणि राज्य सरकारपर्यंत आमचा हा जनभावना पोहोचवण्याची देखील आम्ही मागणी केली आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हा निर्णय बदलला नाही आणि या नंबर प्लेटच्या किमती कमी झाल्या नाही तर रस्त्यावर उतरून संभाजी आरमार आंदोलन करेल.
यावेळी कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे, सागर ढगे, ज्ञानेश्वर डोंबाळे, राज जगताप, मल्लिकार्जुन पोद्दार आदी उपस्थित होते.